नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला प्रीमियर प्रोमध्ये मराठीमध्ये आपण कसं टाईप करू शकतो किंवा मराठी फॉन्ट कसा उपयोगात आणू शकतो हे दाखवणार आहे. आणि हे दाखवत असताना मी तुम्हाला त्याची पूर्ण प्रोसिजर दाखवणार आहे की मराठी फॉन्ट आपण इंटरनेटवरनं कसं डाउनलोड करू शकतो, मग त्याला कम्प्युटरमध्ये कसं इन्स्टॉल करायचं आहे आणि परत मग मी तुम्हाला त्यामधलाच एक प्रोसिजर दाखवणार आहे ज्यामध्ये आपण इंग्लिश टू मराठी कसं टाईप करू शकतो आणि मराठी टाईप केलेला आहे ते जर मला प्रीमियर प्रोमध्ये उपयोगात आणायचं असेल तर तो टाईप केलेला मराठी टेक्स्ट आपण युनिकोडमध्ये कसं कन्वर्ट करून प्रीमियर प्रोमध्ये घेऊन येऊ शकतो ते आपण पाहणार आहे. ठीक आहे, तर चला आता मी तुम्हाला इंटरनेटवरनं फॉन्ट डाउनलोड कसं करू शकतो आणि मग त्याला इन्स्टॉल कसं करू शकतो हा पूर्ण प्रोसिजर दाखवतो आणि मग परत आपण प्रीमियर प्रोमध्ये त्याचा कसा उपयोग करून घेऊ शकतो हे दाखवतो. ठीक आहे, आता मी ब्राउझर ओपन करतो. आता मी तुम्हाला प्रीमियर प्रोमध्ये आपण मराठी फॉन्ट कसा उपयोगात आणू शकतो ह्याची प्रोसिजर दाखवणार आहे. ठीक आहे, जर माझ्या कम्प्युटरमध्ये मराठी फॉन्ट नसेल तर मला काय करायचं आहे, मी google.comवरती आलेलो आहे माझ्या ब्राउझरमध्ये. मग मी तिथे टाईप करतो की मला कृतिदेव फॉन्ट डाउनलोड करायचा आहे आणि जेव्हा मी एंटर इकडे मारणार तेव्हा मला गुगल कृतिदेव फॉन्ट जिथे जिथे आहे त्याची मला लिस्टिंग देत आहे. ठीक आहे, आता ह्या लिस्टमधून मी इंडिया टायपिंग ह्या वेबसाईटच्या लिंकवरती क्लिक करतो. जेव्हा मी इथे क्लिक करतो, इंडिया टायपिंग ही वेबसाईट माझ्यासमोर ओपन होऊन आलेली मला दिसते. मला काय करायचं आहे, स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि जसं मी स्क्रोल डाऊन करतो थोड्याच वेळात मला इथे खूप सारे कृतिदेव फॉन्ट डाउनलोड करायला आहेत असे मला दिसतात आणि त्यामधून मला जे हवे ते फॉन्ट मी डाउनलोड करून घेऊ शकतो. तात्पुरतं मी काय करतो, कृतिदेव 011 हा फॉन्ट डाउनलोड करतो. मी ऑलरेडी डाउनलोड केलेला आहे. ठीक आहे, एकदा का फॉन्ट डाउनलोड झाला मग तुम्हाला काय करायचं आहे, जिथे तो डाउनलोड झाला आहे त्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि मग त्या फॉन्टला सिलेक्ट करून राईट क्लिक करायचं आहे आणि मग तुम्हाला इन्स्टॉल करायचं आहे. इन्स्टॉल करायचं आहे म्हटलं तर हा फॉन्ट तुम्हाला तुमच्या कम्प्युटरमध्ये भरून घ्यायचा आहे, ज्याने की तुम्ही त्याला उपयोगात आणू शकता. ठीक आहे, एक स्टेप आपली झाली. आता आपल्याला दुसऱ्या स्टेपवर जायचं आहे. परत तुम्हाला गुगलच्या ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला लिहायचं आहे इंग्लिश टू मराठी टायपिंग, म्हणजे इंग्लिश टू मराठी ट्रान्सलेटर असं लिहा तुम्ही. तसं लिहिल्याने गुगलचं ट्रान्सलेट किंवा गुगलची ही वेबसाईट ओपन होते. तुम्हाला जे मराठीत लिहायचं आहे ते तुम्ही इथे इंग्लिशमध्ये टाईप करा. इंग्लिशमध्ये टाईप केल्याने गुगल ते तुम्हाला मराठीत लिहून देतो. मी इथे हॅपी बर्थडे लिहिलेलं आहे, गुगलने मला ट्रान्सलेट करून दिलं आहे वाढदिवसाच्या शुभेच्छा. आता मला काय करायचं आहे, जे मी मराठीत लिहिलेलं आहे ते मला सिलेक्ट करायचं आहे, त्याला कॉपी करायचं आहे आणि आता परत मला ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि तिथे मला लिहायचं आहे कृतिदेव युनिकोड कन्व्हर्टर. ठीक आहे, आपल्याला त्या फॉन्टला युनिकोडमध्ये कन्व्हर्ट करायचं आहे आणि मगच आपण प्रीमियर प्रोमध्ये उपयोगात आणू शकतो. ते डायरेक्टली होऊ नाही शकत, म्हणून आपण काय करतो, कृतिदेव युनिकोड कन्व्हर्टर ह्याला गुगलमध्ये टाईप करतो आणि एंटर मारतो. त्यांनी आपल्याला अशी परत त्याची लिस्टिंग येते, ज्या ज्या वेबसाईट आहेत ते आपल्याला युनिकोडमध्ये फॉन्ट तो कन्व्हर्ट करून देतील, अशी लिस्टिंग आली. त्यामधून मी आता इथे क्लिक करतो, कृतिदेव टू युनिकोड कन्व्हर्टर. ठीक आहे, इथे क्लिक केल्याने आता ही वेबसाईट माझ्या डोळ्यासमोर ओपन झालेली दिसेल मला. हे बघा, ह्या इथे ओपन झालेली दिसते. मग मला काय करायचं आहे, जो मराठीत मी टेक्स्ट टाईप केला आहे त्याला आणायचं आहे, इथे पेस्ट करायचं आहे. मी कंट्रोल V केली आणि कन्वर्ट टू कृतिदेव असं बोलायचं आहे. असं केल्याने तो तुम्हाला त्या टेक्स्टला इंग्लिशमध्ये कन्वर्ट करून देतो आहे अशा पद्धतीने. आता तुम्हाला काय करायचं आहे, हा जो टेक्स्ट आहे ना हा कॉपी करायचा आहे, प्रीमियर प्रोमध्ये घेऊन जायचं आहे आणि तिथे टेक्स्ट टूलनी पेस्ट करून बघायचं आहे. ठीक आहे, आता मी काय करतो, हा जो टेक्स्ट आहे ना ह्याला मी कॉपी करतो. ठीक आहे, आणि मी माझ्या नोटपॅडमध्ये ह्याला ठेवतो, नोटपॅडमध्ये ह्याला जमा करून ठेवतो आणि मग प्रीमियर प्रोमध्ये मी ह्याला कॉपी करून मी परत बघतो की कसं मराठीमध्ये आपण त्याला करू शकतो. ठीक आहे, आता मी परत प्रीमियर प्रोमध्ये चाललो आहे. हा प्रोसेस एवढाच होता, मी इथे थांबवतो आणि आता प्रीमियर प्रोमध्ये जातो. ठीक आहे, आता बघा मी प्रीमियर प्रोमध्ये आलो आहे आणि मी काय करतो, जो आपला टेक्स्ट होता नोटपॅडमध्ये आपण कॉपी केलेला त्याला मी सिलेक्ट करतो, त्याला मी कॉपी करतो, कंट्रोल C, आणि मी प्रीमियर प्रोमध्ये टेक्स्ट टूलमध्ये जातो आणि त्याला विंडो ॲडजस्ट करतो आणि इथे क्लिक करतो आणि याला पेस्ट करतो, कंट्रोल V. आता हा टेक्स्ट असा दिसतोय ना, आपल्याला काय करायला लागणार आहे, आता आपल्याला याचा फॉन्ट चेंज करावा लागणार आहे. विंडोमध्ये जातो आणि मी एसेन्शियल ग्राफिक्समध्ये जातो, परत एकदा ह्या टेक्स्टवरती क्लिक करतो, कंट्रोल A दाबतो, ज्याने की हा पूर्ण टेक्स्ट सिलेक्ट झालेला आहे. आणि आता माझ्या फॉन्टमध्ये मी जातो आणि मी इथे लिहितो कृती देव लेवल. ठीक आहे, हे बघा वाढदिवसाच्या शुभेच्छा आला ना. अशा पद्धतीने आपण प्रीमियर प्रोमध्ये मराठीमध्ये लिहू शकतो. ठीक आहे, एकदा का तुम्ही लिहिलं मग तुम्ही त्याची फॉन्ट साईज चेंज करू शकता, त्याची अलाइनमेंट करू शकता. ठीक आहे, मग परत आपल्याला त्याचा रंग चेंज करायचा असेल तर इथून रंग चेंज करू शकतो आपण त्याचे. समजा मी याला येलो करतो असं, मग आता त्याच्या बॅकग्राऊंडला मला काय द्यायचं तर बॅकग्राऊंड देऊ शकतो, त्याला आउटलाईन देऊ शकतो. इथून आउटलाईन देऊया, चला इथे जातो, आउटलाईनचा कलर काय करतो, रेड करून टाकतो. ओके, बघा इथे आउटलाईन आलेली आहे. मग तुम्हाला बॅकग्राऊंड हवी असेल तर बॅकग्राऊंडवरती क्लिक करा, त्याला ऑपॅसिटी किती हवी आहे, ऑपॅसिटी मला काहीच नको म्हणून ही ऑपॅसिटी 100 करून टाकली.
जो पाठीमागे जो पॅच आहे त्याला जरा मोठा हवा आहे मला, तर मोठा केला. बघा इथे मोठा झालेला आहे. आणि जर हे जे कोपरे आहेत हे गोल आकार हवे असतील तर इथून तुम्ही त्याला राऊंडेड कॉर्नर्स करू शकता. आणि अशा प्रकारे तुम्ही टेक्स्ट प्रीमियर प्रोमध्ये लिहू शकता. ठीक आहे, I hope तुम्हाला माझा हा ट्युटोरियल आवडला आहे आणि तुम्हाला खूप सारं माहिती पडलेलं आहे आणि तुम्हाला त्याचा फायदा होतो. जर तुम्हाला हे सेशन आवडलं असेल तर प्लीज ह्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणे की मी जेव्हा पण नवे व्हिडिओज टाकीन लगेच तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येतं आणि तुम्ही पाहू शकाल. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.